जय श्रीराम मित्रांनो, ओगले फिटनेस कोचच्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. आज मित्रांनो, आजचा आपला विषय असा की भरपूर जणांना त्यांची उंची स्टॉप झालेली असते, म्हणजे थांबून गेलेली असते. त्याबद्दल मी आता सांगणार आहे. उंचीसाठी नॅचरली एक अं, तुमची हाईट वाढेल असा मी एक एक्सरसाइज सांगणार आहे. तो एक्सरसाइज जर तुम्ही करणार तर काही महिन्यात तुमची काही सेंटीमीटर मध्ये, काही इंचेस मध्ये तुमची उंची ही वाढेल. तर मित्रांनो, सर्वात पहिले एक सांगणं आहे की आपली जी उंची वाढण्यासाठी काय हार्मोन्स असतात, ते हार्मोन्स काम करत असतात आणि एक ठराविक वेळेपर्यंत उंची आपली वाढत असते. पण ते हार्मोन ठराविक वेळेपर्यंत काम करत असतात. भरपूर जण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट घेतात. तर मित्रांनो, माझं एकच सांगणं आहे का प्रोडक्ट घेऊ नका, ते तुम्हाला फसवेगिरी होऊ होऊ शकते आणि त्याची काही रिएक्शन तुमच्या बॉडीवर होऊ शकते. म्हणून त्या गोष्टीमध्ये तुम्ही पडू नका. एकच सांगणं आहे की तुम्ही नॅचरली गोष्टीवर जा. आणि एक मित्रांनो आहे की जी अ, पुरुषांची हाईट असते ती बावीस ते तेवीस वर्षापर्यंत जे एक अ, वाढत असते आणि जे हार्मोन्स असतात त्यांचे बी एक लिमिटेड टाइम असतो की त्यापर्यंत ते वाढत असतात. म्हणून कुठल्याही बाहेरच्या प्रोडक्टमध्ये पडू नका. नॅचरली जर वाढत असेल तर ठीक आहे, पण एक दुसरी गोष्ट अशी असते की जेनेटिक्स वर बी डिपेंड असतं. तुम्ही तुमच्या आई वडिलांचे जे तुमचे अ, घरचे लोक आहेत त्यांच्या जेनेटिक्स वर तुमचं डिपेंड करत असतं आणि तुमचं जेनेटिक्स कसं आहे, स्ट्रॉंग आहे कसं आहे त्या पद्धतीने असतं. घरच्यांची हाईट चांगली असेल तर तुमची शंभर टक्के वाढेल, पण घरच्यांची हाईट कमी असेल तर तुमच्या जेनेटिक्स वर आहे. अपवाद काही काही असतात, शंभर मधून चार पाच टक्के अपवाद असतात की त्यांची घरच्यांपेक्षा त्यांची हाईट थोडी जास्त प्रमाणात असते. पण.